नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज आलो आहोत खरंगणा या गावचे प्रगतिशील शेतकरी पवनजी वाळे यांच्या शेतामध्ये. त्यांनी झायडेक्स कंपनीचे Zytonic Godhan या उत्पादनाचे शेणखतावरती उपचारण केले. त्यानंतर त्यांना शेणखतामध्ये काय बदल दिसून आला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पवन भास्करराव वडई, खरंगणा, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा या गावचा शेतकरी आहो. माझ्याकडे 5 टोला शेणखत होतं, शेणखत रॉ होतं, त्यामध्ये ताजं शेण पण होतं, काडी कचरा पण होता. मी या 5 टोला शेणखतावरती मागील 55 दिवसाच्या आधी झायडेक्स कंपनीचं Zytonic Godhan हे कल्चर वापरलं. हे कल्चर वापरल्यानंतर आज जी परिस्थिती आहे ती खूप छान आहे. हे जे शेणखत होतं हे शेण पूर्णतः कुजलेलं आहे आणि बारीक झालेलं आहे पूर्ण. जसं आपली चहापत्ती पावडर असते त्या प्रकारे ते झालेलं आहे. त्याला मी वापरू शकतो आता. आणि हे खत वापरल्यामुळे जे आपलं रासायनिक खत आहे ते निश्चितच कमी होईल आणि जे आपल्याला रासायनिक खतातून जे काही न्यूट्रंट व्हॅल्यू मिळतात त्यापेक्षाही जास्त व्हॅल्यू यातून आपल्याला मिळू शकतात आणि आपलं पीक पण चांगलं येऊ शकते असं मला वाटतं याच्याकडे पाहून आज.
धन्यवाद सरजी. बघू शकता शेतकरी बांधवांनो, झायडेक्स कंपनीचे Zytonic Godhan या उत्पादनाचे उपचारण केल्यानंतर शेणखतामधील शत्रुबुरशी, महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे हुमणी अळीचा प्रादुर्भाव कमी झाला आणि त्यामधलं जैविक कर्बांची वाढ झाली. अधिक माहितीसाठी दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.